सर्पदंशावर उपचार करण्यासाठी प्रसिद्ध असलेले करमाळा येथील डॉक्टर प्रदीपकुमार जाधव पाटील यांचे आज मंगळवारी तीन सप्टेंबरला वयाच्या पासष्टाव्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झाले आहे. नगर येथे एका खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास त्यांचे निधन झाले. त्यांच्यावर बुधवारी चार तारखेला सायंकाळी दहा वाजता त्यांच्या मूळ गावी तरडगाव येथे अंत्यसंस्कार होणार आहेत. डॉक्टर जाधव पाटील हे पंचवीस वर्ष आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक होते. त्यात त्यांनी दोन वेळा अध्यक्ष म्हणून काम पाहिले होते. गावातील विविध सेवा सहकारी संस्थेच्या संचालकापासून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. संचालक झाल्यानंतर ते सोसायटीचे अध्यक्ष झाले. त्यानंतर ते आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक झाले होते. मोहिते पाटील यांच्या माध्यमातून त्यांनी राजकीय काम सुरू केले होते. त्याच दरम्यान करमाळा तालुक्यातील बागल, जगताप, पाटील व शिंदे गटाच्या प्रमुखांशी त्यांचे अतिशय चांगले संबंध होते. त्यांनी राजकारण विरहित सामाजिक काम देखील मोठे केले होते. डॉक्टर जाधव पाटील यांनी वैद्यकीय क्षेत्रात आल्यानंतर सायकलवर जाऊन ग्रामीण भागात सेवा दिली. त्यात सर्पदंशावर उपचार करणारे डॉक्टर म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली होती. त्यांचे वडील कै बुवासाहेब पाटील हे महात्मा गांधी विद्यालयात शिक्षक होते. डॉक्टर जाधव पाटील यांच्या पश्चात आई, पत्नी, भाऊ संतोष पाटील, आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष, मुलगा डॉक्टर रोहन पाटील व उपसरपंच अभिजित पाटील, पुतण्या अजिंक्य जाधव पाटील, सून डॉक्टर शिवानी जाधव पाटील व भाऊजाई असा परिवार आहे. डॉक्टर प्रदीपकुमार जाधव पाटील यांच्या निधनाचे वृत्त समजताच सर्व स्तरातून त्यांच्याबाबत आदरांजलीपर प्रतिक्रिया येऊ लागल्या. डॉक्टर जाधव पाटील यांचे मूळगाव तरडगाव हे आहे. वैद्यकीय क्षेत्रासह सामाजिक व राजकीय क्षेत्रात त्यांचे मोठे योगदान आहे. त्यांच्या निधनाने सहकार क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. KaySangtaa न्यूज पोर्टलकडे त्यांच्याबाबत व्यक्त केलेल्या भावना आपण पाहणार आहोत. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्याशी झालेला हा संवाद.
आदरणीय विजयसिंह मोहिते पाटलांवर
हं, हं.
अपार प्रेम असलेला माणूस, स्पष्ट वक्ता.
हं, हं.
नुसतं सहकारात चांगला अभ्यास नव्हता तर त्यांचं डॉक्टरकीत सुद्धा एक चांगलं नाव
हं. हं.
तालुक्यात होतं.
हं, हं, हं.
आणि आमच्यासारख्या युवकांना एक चांगले मार्गदर्शक होते.
हं. हं, हं.
माझ्या वेळोवेळी त्यांच्यावर गप्पा व्हायच्या वेगळ्या वेगळ्या गोष्टींवर.
हं, हं, हं.
म्हणजे एक किस्सा सांगतो की दादा ज्या वेळेस खासदारकीला उभे होते
हं, हं. हं, हं.
आणि मांगीला बैठक झाली,
हं, हं.
राजे भोसले तिथं भाषणात बोलले होते, हजार दोन हजार समुदाय होता
हं. हं.
आणि दादांच्या प्रचारानिमित्त मी तिथं आलो होतो.
हं.
आणि राजे भोसले बोलले की मोहिते पाटलांचे कार्यकर्ते बागल गटाच्या कार्यकर्त्यांना त्रास देतात.
हं, हं.
तेव्हा प्रदीप पाटलांनी तिथं भाषण केलं होतं डॉक्टरांनी,
हं, हं.
आपल्या सगळ्यांचा जोगम मोहिते पाटील गटातून आहे, म्हणजे काय बोलताय ते चुकीचं बोलताय, एवढा स्पष्ट वक्ता आणि आदरणीय विजयदादांवर, सकार मशीनवर नितांत प्रेम करणारी व्यक्ती.
हं, हं. हं, हं. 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 ओके. हं.
मोहिते पाटील आणि तरडगाव येथील नागरिकांचे खूप जिव्हाळ्याचे संबंध होते, हे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला माहीत आहे. खासदार मोहिते पाटील यांनी त्यांच्याबद्दल व्यक्त केलेली भावना आपण ऐकली. यानंतर करमाळा तालुक्यातील बागल गटाच्या नेत्या रश्मी बागल यांच्याशी झालेला संवाद आपण ऐकणार आहोत.
आदिनाथ किंवा एकूणच सहकारी संस्थांच्या बाबतीमध्ये, कारखान्याच्या बाबतीमध्ये मागची पिढी आणि पुढची पिढी या दोन्हीलाही सांधणारा डॉक्टर आबा हे खूप मोठा दुवा होते.
हं. हं, हं.
आम्हाला डॉक्टर आबांनी मार्गदर्शन दिलं की कशा पद्धतीनं कारखाना चालवायचा असतो.
हं, हं.
माझ्या वडिलांचे जुने मित्र होते, माझे मार्गदर्शक होते.
हं.
आबांच्या जाण्यानं आम्ही एका खूप मोठ्या चुकलो आहोत.
हं. हं, हं, हं.
बागल गटाच्या नेत्या रश्मी बागल यांनी डॉक्टर प्रदीपकुमार जाधव यांच्याबद्दल व्यक्त केलेली भावना आपण ऐकली. यानंतर माजी आमदार नारायण पाटील यांनी व्यक्त केलेली भावना आपण ऐकूया.
प्रदीप प्रदीप पाटलांचा आणि माझा बऱ्याच दिवसापासूनचा तुम्हाला संबंध त्यांच्या कुटुंबाशी, परत ते त्यांचे बंधू काय संतोष पाटील हे बऱ्यापैकी माझे मित्र होते काय, आणि त्यांच्या आमच्या कुटुंबाचा पूर्वीपासूनच जिव्हाळा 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 होता काय.
संतोष पाटील हं, हं. हं, हं.
आणि पाटलांचं दुःखद निधन झालं त्या त्याबद्दल
हं.
आम्ही त्यांच्या दुःखात सहभागी आहोत काय, त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात सहभागी सहभागी आहोत.
हं, हं, हं. हं, हं.
हा, त्यांच्या मृत्यूतल्या चिरशांती लाभावी अशी परमेश्वर चरणी आम्ही प्रार्थना करू.
हं. हो.
यानंतर माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी व्यक्त केलेली भावना आपण पाहणार आहोत.
आम्ही दोघं क्लासमेटच होतो.
हं, हं, हं.
आणि त्यांचे वडील
हम्म.
हे महात्मा गांधी विद्यालयाचे साहेबांनी लावलेले शिक्षक होते
हम्म. हम्म.
आणि ते माझे गुरु बी होते.
हम्म. हम्म. हम्म.
मला ते पाचवी ते आठवी पर्यंत शिकवायला होते.
हम्म. हम्म.
आबा, आम्ही कोगरेकर डॉक्टर वगैरे आम्ही मिळूनच क्लासमेटच आहोत आम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे शाळेत शालेय जीवन, किशोर आयुष्य वयातील
हम्म. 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 हम्म.
ते आतापर्यंत आमची मैत्री कायम होती.
हम्म. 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 हम्म.
राजकारणात एकत्र काम केला, कधी विचाराचा संघर्ष झाला, हे झालं, पण आम्ही आपलं एक दुसऱ्याबद्दल प्रेम, सहानुभूती कायम होते.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यांनी सुद्धा अतिशय खर खडतर असं जीवनामध्ये
हम्म. हम्म. हम्म.
स्वतःला उभा केलं होतं.
हम्म.
वडील एक शिक्षक होते, पाच सहा बहिणी होत्या, त्यांचे लग्न यावं त्यावेळेस
हम्म. हम्म. हम्म.
असलेली सगळी परिस्थिती.
हम्म. हम्म. हम्म.
पण पूर्वी असं डॉक्टर नदी पलीकडल्या सात गावात सायकलीवरती जाऊन तुम्हाला सांगतो रुग्णाची सेवा करत होते सुरुवातीला
हम्म. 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 हम्म.
एकटं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ह्या अतिशय खडतर आणि काय म्हणायचं त्याला प्रतिकूल परिस्थितीतून
हम्म. हम्म. हम्म.
या आज त्यांचे जे चिरंजीव हे बघतायत हॉस्पिटल वगैरे अमकं तमकं, हे सगळे ते पुण्याई
हम्म. हम्म. हम्म.
किंवा हे आबाचं तुम्हाला सांगतो ते हे एक कष्ट आहे ते सगळ्या गोष्टी केलेल्या आणि त्यातनं हे सगळं उभारलेले.
हम्म. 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 हम्म.
आणि ते ज्यावेळेस ऐकल्यावरती मला सुद्धा शॉकच बसला.
हम्म. हम्म. हम्म.
मागच्या आठवड्यात रोहन त्यांचा चिरंजीव माझ्या मुलासारखाच आहे, आमची भेट झाल्यावरती मी विचारलं होतं की तब्येतीची चौकशी केली होती, म्हणजे थोडस बरं आहे आता, ते काहीतरी मध्ये थोडस हार्टचा शुगरचा त्यांना प्रॉब्लेम झालता,
हम्म. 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 हम्म.
वजन जास्त वाढल्यामुळं.
हम्म. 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 हम्म.
तर ते डॉक्टरही चांगले होते, एक्झरसाईज चांगले करायचे, साखर कारखान्यामध्ये सुद्धा त्यांनी काही चेअरमन वगैरे म्हणून काही काळ चांगलं काम केलं.
हम्म. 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 हम्म.
पण आता शेवट नीतीच्या पुढं दैवाच्या पुढं काय जे आहे ते स्वीकारलं पाहिजे.
हम्म. हम्म.
यानंतर शेतकरी कामगार संघर्ष समितीचे दशरथ कांबळे यांनी व्यक्त केलेली भावना आपण पाहणार आहोत.
आम्ही आता म्हणजे आमची काय कारखान्यापासूनची मैत्री नव्हतीच, म्हणजे ते डॉक्टर असताना मी शिवाजी वसतिगृहाला रेक्टर असताना पासूनची आमची म्हणजे राजकीय मैत्री आमची,
हम्म. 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 हम्म.
ती राजकारणात बी कायम राहिली आणि शेवटपर्यंत कायम राहिली.
हम्म. हम्म. हम्म.
एक मन मिळावू, सर्व समाजात कसलाही जाती भेद न करता सर्व समाजाला सांभाळून नेणारा आणि आपलंस करणारा एक म्हणजे अतिशय एक वैद्यकीय क्षेत्रातला आणि राजकीय क्षेत्रातला अतिशय एक अनमोल हिरा आज करमाळा तालुक्याने गमावलेला आहे.
हम्म. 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 Okay okay.
हीच आमची त्यांना म्हणजे भावपूर्ण आदरांजली असते.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
वाईट वाटतंय बोलताना सुद्धा.
हम्म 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 हम्म.
काय तर शेवटी निसर्ग नियम आहे, त्याच्या पुढं तर काय जाता येत नाही.
हम्म हम्म हम्म.
पण राजकारणात अनेकाला त्यांनी हातभार लावला, अनेकाला बरोबर घेऊन पुढे घेऊन चालण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि खऱ्या अर्थानं ते माणूस म्हणजे सार्थकी जीवन झाला.
हम्म हम्म हम्म.
कुटुंबासाठी जगत असताना ते तालुक्यासाठी आणि तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसासाठी डॉक्टर असताना म्हणजे कधीच त्यांनी त्याच्याकडून पेशंट असं पैसे नाहीत म्हणून असं गेलेलं नाही.
हम्म. हम्म हम्म.
उलट मेडिकलचे पैसे सुद्धा देताना म्हणजे लोक सांगायचे बाबा म्हणजे पैसे नाहीत, मेडिकलवाला ऐकत नाही, मग स्वतः जवळचे पैसे द्यायचे, मग कोणी परत देऊ नाही तर नाही देऊ.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु त्यांनी अविरत अशी सेवा केली.
हम्म.
आणि नंतर एक सापाचा एक तज्ञ डॉक्टर म्हणून गमतीने सगळे तालुक्यातली लोक आम्ही सगळे सहकारी त्यांना एक सापवाला डॉक्टर म्हणायचो.
हम्म. हम्म हम्म.
आणि संपूर्ण दोन चार जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव झालं होतं सर्पदंशाच्या संदर्भामध्ये.
हम्म हम्म हम्म.
आणि तिथं सुद्धा म्हणजे कधीही असं म्हणजे त्यांनी पैसे एवढेच असले पाहिजेत, ऍडमिट करण्याच्या अगोदर तुमची हैसियत आहे का, अमकं तमकं असं कधीच बघितलं नाही. आलेला पेशंट हा कुठला आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या गावातला आहे, कुठल्या तालुक्यातला आहे हे बघितलंच नाही.
हम्म हम्म.
पहिल्यांदा त्याला ट्रीटमेंट, चांगलं करणं आणि नंतर मग काय असेल तो व्यावहारिक हिशोब असा.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
असे असल्याचा माणूस म्हणजे अशी एक अशी माणसं राजकारणात अशी व्यवसाय करणारी माणसं फार दुर्मिळ आहेत.
हम्म हम्म हम्म.
आणि त्याच्यामुळे त्यांचं डॉक्टराचा एक संच त्यांचा जबरदस्त होता, मित्र परिवार त्यांचा मोठा होता.
हम्म. हम्म हम्म.
आणि त्यांच्यामुळेच मला बी डॉक्टर लोकांच्या सान्निध्यात राहायला मिळालं, त्यांचा मित्र म्हणून मला वावरायला मिळालं.
हम्म हम्म.
ही माझ्या जीवनातली म्हणजे एक चांगली त्यांच्यामुळे मला ही अशी संधी मिळाली होती की डॉक्टर लोकांत म्हणजे माझं एज्युकेशन नसताना सुद्धा मी त्यांच्यात त्यांच्यासारखं होऊन राहिलो.
हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि असंही आपलंस असणारा कधीच म्हणजे असं वाटलं नाही बाबा. आडनाव जरी पाटील असलं तरी ते कधीच त्यांनी पाटीलकीच्या थाटात कधीच कोणाबरोबर वागलं नाही ते.
हम्म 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 हम्म.
ज्या ज्या समाजाच्या धर्माच्या माणसाला भेटेल त्यांना ते आपला वाटायचा.
हम्म. हम्म हम्म हम्म.
मुसलमानाकडे गेला तर आबा आमचा आहे, उपेक्षित समाजात गेला तर आबा आमचा आहे, पाटलाकडे गेलं तरी आबा आमचा आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
अशा पद्धतीची एक त्या माणसाची एक म्हणजे ह्याची वागण्याची कशी जबरदस्त अशी ठेवण होती, ती शक्यतो कद म्हणजे क्वचित सापडते लोकांकडे.
हम्म. हम्म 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 हम्म.
त्याच्यामुळे असं एक माणूस आपल्यातून निघून गेला, एक फार मोठी पोकळी कुटुंबाला तर त्यांची आहेच,
हम्म. हम्म हम्म हम्म.
ती भरून काढू शकतच नाही कोणी. पण तालुक्याच्या राजकारणात सुद्धा एक बऱ्यापैकी एक पोकळी निर्माण झालेली आहे.
हम्म.